तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. 400हून अधिक कोर्सेस, 30 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
नमस्कार, मी पूर्वा, हिंदवी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आळेफाटा पोलिसांनी पुणे व अहिल्यानगर जिल्ह्यातून कार, मोटारसायकल व टायर चोरणारी अट्टल चोरट्यांची टोळी जेरबंद केली आहे. याबाबत आळेफाटा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी आळेफाटा पोलीस ठाण्यात श्रीकांत भाऊसाहेब भुजबळ, राहणार आळे, यांची मारुती सुझुकी कंपनीची इको कार क्रमांक MH 12 MR 6843 ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची फिर्याद नोंदवली होती. या फिर्यादीवरून आळेफाटा पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित पोळ, पोलीस कॉन्स्टेबल अमित माळुंजे यांना दिले असता त्यांनी तपास चालू केला असताना चोरीस गेलेली मारुती सुझुकी इको कार पारनेर तालुक्यात आढळून आली असता पोलिसांनी इको कारबाबत शुभम भाऊसाहेब घुले व 21 वर्षे, राहणार जांबूत, आदित्य सुदाम केदारी, राहणार पळशी यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असल्याने त्यांना सदर गुन्ह्याचे तपासकामी अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी कार चोरी तसेच मोटारसायकल चोरी, टायर चोरीचे पुणे व अहिल्यानगर जिल्ह्यात 20 गुन्हे केल्याची कबुली दिली असून त्यांनी सदरचे गुन्हे हे रोशन गोरक्षनाथ भवर वय 20 वर्षे, कृष्णा सोमनाथ शेजूळ, आकाश शेंगाळ यांच्याबरोबर मिळून केलेले असून यातील रोशन गोरक्षनाथ भवर वय 20 वर्षे यास सदर गुन्ह्याचे तपासकामी अटक करण्यात आलेली आहे. तसेच टायर चोरीमध्ये सुनील सुरेश मदे उर्फ सुनील रामदास भुतांबरे वय 19 वर्षे हा सामील असल्याने त्याला सुद्धा टायर चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. अटक आरोपी यांची कार चोरी, टायर चोरी, मोटारसायकल चोरीचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडे एक इको कार, एक बोलेरो जीप, 17 मोटारसायकल व 43 टायर असा एकूण अंदाजे 31,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल सदर गुन्ह्याचे कामी ताब्यात घेण्यात आला असून पोलीस स्टेशनला जप्त करण्यात आला आहे.
सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, गुन्हे अन्वेषण शाखेचे उपविभागीय पोलीस अधिकारी अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, भीमा लोंढे, पंकज पारखे, अमित पोळ, संतोष दुपारगुडे, पुरुषोत्तम थोरात, संदीप माळवदे, राजेंद्र हिले, सुनील गिरी, पोलीस कॉन्स्टेबल अमित माळुंजे, नवीन अरगडे, विष्णू दहिफळे, गणेश जगताप, ओंकार खुने, सचिन कोबल, गणेश सपकाळ, निखिल मोरमारे, संतोष साळुंके, भुजंग सुकाळे, किरण शेळके यांनी केली आहे.
आळेफाटा पोलीस स्टेशन येथे CR number 297मध्ये इको चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्यामध्ये आमच्या DB टीमला, DB पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामधील काही मुलं आहे, त्यामध्ये त्यांच्यावर संशय आहे. त्या अनुषंगाने त्यांच्यावर पाळत असताना ती सदरची गाडी चालवत असताना मिळून आले. त्यावेळेस त्यांना रंगेहात पकडून आमच्या DB पथकाने जेरबंद केले. त्यानंतर त्यांच्याकडून विविध स्वरूपाचे 20 गुन्हे ओपन झालेले असून 17 टू व्हीलर, 2 मोठे फोर व्हीलर, 43 डिस्कसह टायर असे हस्तगत 31,20,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
हे चोरटे किती वयातले आहेत? काय?
साधारणतः सर्व हे 19 ते 23-24 या वयोगटातील आहेत.
कुठले आहेत?
सगळे नगर जिल्ह्यामधील आहेत.
नगर जिल्ह्यातले?
जी.
म्हणजे कोणत्या गावातले असं काय?
नाही, वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत ते, पारनेर, संगमनेर.
त्यांनी या चोऱ्या किती कालावधीत केल्या?
सर्वचे सर्व गुन्हे जे 20 ओपन झालेले आहेत ते सर्व 2024 या वर्षातच दाखल झालेले आहेत.
हे अट्टल गुन्हेगार आहे की?
अट्टल गुन्हेगार आहेत.
अगोदर यांना अटक झाली होती कधी की?
नाही, फर्स्ट टाइमच आपण अटक केलेले आहे. पुणे ग्रामीण तसेच नगर जिल्ह्यामधील 9 पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या 20 गुन्ह्यांमध्ये यांनी हा मुद्देमाल चोरलेला होता, तो आपण हस्तगत केलेला आहे.
रॅकेट होतं तसं काय त्यांच्याकडनं काय माहिती आपल्याला?
हां, आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये हे यांना मुंबई वगैरे इथनं जशी ऑर्डर मिळेल त्याप्रमाणे ते त्या मॉडेल चोरी करायचे आणि विकायचे.
कारण बऱ्याच वेळा पाहिले की आळे फाट्यावरनं पण बऱ्याच बाईक किंवा गाड्या चोरली जातात, त्याचे स्पेअर पार्ट काढून घेतले जातात आणि चेसी टाकून दिले जाते.
बरोबर.
असे बरेच गुन्हे आळे फाट्यावर पण घडलेले आहेत.
बरोबर बरोबर. येस, किंवा चेसिस नंबरच खोडला जातो गाडीचा, असे पण काही प्रकार आहेत.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.